कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
आणि त्यांच्याकडे पैसे जमा आहेत त्यांचे.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये, पैसे दिले नाही हे शक्यच नाही.
नाही, त्याला काय अर्थच नाही. इम्पॉसिबल.
आता कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड तीनशे त्रेपन्न दाखल करा आणि जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. पण ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण टी डी आर देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं, हेच चौकशी करू. त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमचे पेपर दाखवा मालकीचे.
हो, बरोबर आहे. कागदपत्र पाहूनच का?
पण नाही आहे त्यांच्याकडे, नाही गव्हर्नमेंटचं.
तर कलेक्टर तुम्ही पण त्याच्यात थोडंसं हे करा ना, की पेपर्स कोणाचे सर्च करा, सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
सगळ्याचं काय झालं, ॲक्विजिशन झालं पण के जी बी झालं. सातबाराला त्यांच्याच नावावर
नाही ते
जुनं जुनं रेकॉर्ड असेलच ॲक्विशनचा, त्यांचं सापडेल, काही प्रॉब्लेम.
ॲक्विशनचं आहे, पण त्यांचं सातबारा त्यांच्याच नावाने आहे.
हो,
त्यामुळे त्यांना वाटतं की त्यांच्या नावावर, ते के जी बी करावं लागेल त्यांना.
आहे की काय नाही. अवॉर्ड झाल्यानंतर संपला विषय.
हो का वसे त्या काळामध्ये तलाठीच कलेक्टर होता, काय पाहिजे ते कुणाच्याही नावावर काही करायचे.
हो हो.
निश्चितपणे कमी जास्त पद्धत आम्ही सर्व करून घेऊ. कमी जास्त पद्धत विषय नाही सर.